नमस्कार मंडळी, 5 जिल्ह्यांमध्ये आपण जे प्लॉट दिले होते त्यापैकी आपण वर्धा जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता साधारण 60 दिवसाचं 60-65 दिवसाचं पीक झालेलं आहे आणि जवळपास 50 ते 60% फुलावर हा चना आहे. आणि मधात एक पाऊस आल्यामुळं धुवारी पडली पावसानंतर आणि त्यामुळं बराचसा माल जो आहे तो गळलेला आहे. तर त्यानंतरही हे जे प्लॉट आता रिकवर झाला तुम्ही पाहू शकता. जनरल सर्व शेतकऱ्यांचे प्लॉट अशा पद्धतीचे असतात, परंतु जे धुवारीचा मार बसल्यानंतरही जे प्लॉटनं जे रिकवर केलेलं आहे तर त्यासाठी त्या भाऊंनी काय काय नेमकं इथं उपाययोजना केल्या त्याबद्दल आपण त्यागून जाणून घेऊया. तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव यश शालिकराम वंजारी, राहणार कारंजा घाडगे, जिल्हा वर्धा.
बरं, तर आता ही व्हेरायटी कोणती आहे?
जॅकी 92 18.
अंतर कितीचं आहे 2 तासातलं?
18 इंच.
खत कोणकोणतं दिलं आहे?
खत पेरणीच्या वेळीस 10-26-26, त्यासोबत सिंगल सुपर फॉस्फेट आणि ॲग्रीभूमी पॉवर आपलं
हो हो, ॲग्री पॉवरचं भूमी 10 किलो, नाही एकरी एकरी 10 किलो घेतलं.
20 किलो घेतलेलं होतं, एकरी 10 किलो.
बरं, त्यानंतर इथं फवारण्या, पहिली फवारणी कशाची झाली आणि किती म्हणजे किती दिवसानंतर झाली?
पहिली फवारणी तसं आपलं थोडं नियोजन म्हणजे लेट, औषध लेट आल्या कारणानं थोडी 5 दिवस लेट झाली.
हां हां
त्या पहिल्या फवारणीमध्ये आपण ॲग्री पॉवरचं अमृत, त्यानंतर सफल आणि प्रोफेक्ट सुपर असं घेतलं.
अच्छा, असं घेतलं. तिथून दुसरी फवारणी किती दिवसानंतर केली?
तिथून दुसरी फवारणी साधारणतः 17 दिवसांनी झाली.
हो
त्यामध्ये आपण ॲग्री पॉवरचं सफल,
हो,
त्या ॲग्री पॉवरचं सफल घेतल्यानंतर इमॅक्टिन बेन्झोएट आणि मायक्रोन्यूट्रियन.
अशा पद्धतीची फवारणी झाली.
हां,
ठीक आहे. त्यानंतर तिसरी फवारणी कशाची झाली?
तिसरी फवारणी आपली नेट नाही, धुयारी गेल्यानंतर झालेली.
म्हणजे धुवारीच्या आधी झाली की नंतर झाली? धुवारी पडली आणि त्यानंतर ती फवारणी झाली.
हां, त्या फवारणीमध्ये आपण नेटिव्ह हे बुरशीनाशक घेतलं, आपलं ॲग्री पॉवरचं अमिनो,
काय काय झालं त्यात? हो हो,
त्यानंतर मायक्रोन्यूट्रियन घेतले आणि एक अदामा कंपनीचं बॅराझाईट हे कीटकनाशक घेतलं.
बुरशी, अच्छा, कीटकनाशक घेतलं. तर आता हा प्लॉट जो आहे तर मग ही जी शेवटची जी फवारणी झाली की जे तुम्ही म्हणता की माल गळला होता धुवारीनंतर, तर मग हे परत रिकवर झाला का माल?
हां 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 हो हो, म्हणजे साधारणतः ज्यावेळेस माल जो गळला पाणी आल्यानंतर, कारण झालं असं, पाणी आला, पाणी गेल्यानंतर 2 दिवस आभाळाचं वातावरण राहिलं आणि 3 दिवस कंटिन्यू धुयार एवढी पडत होती की साधारण आपण 8 वाजता बाहेर निघालं तरी 15-20 फुटावरचा माणूस दिसत नव्हता.
हो हो हो, धुकं दिसत होतं, दिसत नव्हता.
मग त्यानंतर धुकं झाल्यानंतर हे फवारणी घेतली, तर फवारणी घेतल्यानंतर साधारण 6-7 दिवसांनी प्लॉट फुलावर येणं सुरू झाला, परत रिकव्हरी मोडमध्ये आला तो.
अच्छा, हो हो हो. तर आता भरपूर सारे फुलं इथे दिसत आहे, बरोबर आहे?
नाही, फुलावर चांगल्या प्रमाणात आहे.
चांगल्या प्रमाणात सुटला आहे.
हो हो,
तर मंडळी, म्हणजे आता जे काही नियोजन भाऊंना सांगायचं ते मी सांगणार आहे, परंतु तुम्ही दरवर्षी आता चना समजा मागच्या वर्षी घेतला नाही म्हणता, पण त्याच्यापूर्वी जे तुम्ही चना याच्या पूर्वीपर्यंत घेत होते त्यामध्ये आणि यामध्ये काही फरक वाटत आहे का?
हां हां, हो हो, भरपूर फरक आहे. आणि साधारण आमच्या इकडे चना जो असतो, आता आमची आजी पेरायच्या अगोदर आजी पण म्हणत होती की दादा तू काय 2 फुटावर 1.5 फुटावर पेरायचं म्हणताय, आपण तर गव्हाच्या याच्यावर 9 इंचावर पर चना पेरलाय, आपल्या इथे आपण हा सोयाबीनच्या तासावर जो पेरतो हाच तर खूप झाला, सोला येत नाही.
हो हो
पण ते घरी समजून सांगितल्यानंतर पण त्यामध्ये तुम्ही 2 फूट म्हटलं होतं, पण आमची जमीन साधारण कसं बऱ्याच वर्षांपासून शेणखत नाही, त्यामुळे 2 फुटाच्या जागी मी 18 इंचावर घ्यायचं बा.
हो हो हो, बरं, पण समजा जर 2 फूट असतं
2 फूट असतं तर जुळला असता, काही प्रॉब्लेम नाही, जुळला असता, जुळला असता.
जुळलं असताना सुरुवातीला आपल्याला वाटत होतं की जुळत नाही
नाही, म्हणजे जमिनीचं जसं आपलं इतिहास होता त्यानुसार 18 इंचावर घेण्याचं ठरवलं होतं.
आपल्या, हो म्हणजे इतिहासानुसार तुम्हाला तसं वाटलं, परंतु जर नवीन तंत्रज्ञान वापरलं तर फायदा झाला असता, म्हणजे असं जुळला असता 2 फुटात टाकून.
हो हो, भरपूर, अवश्य अवश्य.
ठीक आहे. तर त्यानंतर तुम्ही जे सांगितलं मला की तिकडं आपण थोडी लेट लागवड केली आहे तिकडं, आणि मग त्याच दिवशी मामाच्या शेतात बाजूला लागवड केली, तर त्या आणि या चण्यात काय फरक असतो तुम्ही सांगितलं?
हा, 8 दिवसाचा फरक आहे त्या. हा हा, लागवड केली, बराच बराच फरक आहे त्या आणि याच्यात झाडाची वाढ, जो झाडाने ब्रांचिंग केली आहे त्यामध्ये फरक आहे.
हो हो हो. अशा प्रकारचं नियोजन भाऊंनी केलेलं आहे. आता यावर्षी परत ह्या प्लॉटमध्ये कितीचा उतारा येतो, म्हणजे कितीचा ॲव्हरेज बसतो ते सुद्धा आपण समजा आपण तर इथे येऊन प्रत्यक्ष व्हिडिओ बनवू, परंतु जर काही कारणानं जर ते शक्य झालं नाही तर भाऊ एक स्वतः सेल्फी व्हिडिओ बनवतील आणि ते आपल्याला सांगतील की कितीचा ॲव्हरेज बसला. आणि टॅली करण्यासाठी म्हणून शेजारी भाऊंच्या मामाचं शेत आहे, तर तिथं आपण एक कंपॅरिझन करू शकतो. म्हणजे जमीन सारखी, खताचं नियोजन, फवारणी नियोजन जवळपास सारखं आहे, तर कितीचा फरक पडते हे सुद्धा आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू, ज्यावेळेस पीक निघेल त्यावेळेस. ठीक आहे. खर्च दरवर्षीच्या तुलनेत कमी झाला की जास्त झाला की सारखाच आहे?
नाही नाही, जास्त वगैरे नाही झालेला. नाही नाही, जास्त नाही झालेलं आहे.
जास्त वगैरे नाही ना? तर म्हणजे सारख्याच खर्चात, जवळपास जेवढा खर्च आपण दरवर्षी करतो तेवढ्याच खर्चात आणि किती उत्पन्न आहे ते आपण पुढं पाहू. म्हणून मंडळी तुम्हाला जर अशा टेक्निकल बाबी लागत असतील आणि ॲग्री पॉवरशी जुळायचं असेल तर माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि याच्याविषयी काही टेक्निकल माहिती लागत असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबर जाऊन कॉल करू शकता. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद. धन्यवाद दादा.